आणि आता एक्सप्लेनरला सुरुवात करूयात. उद्या किंवा परवा वीकेंड आहे आणि या वीकेंडला काय करायचं याचं प्लॅनिंग करत असाल तर आधी आमचं आजचं हे एक्सप्लेनर पहा आणि मगच प्लॅनिंग करा, कारण उन्हाळ्याची सुट्टी आहे म्हणून प्लॅनिंग करायला जाल तर मध्येच तुम्हाला पाऊस येऊन भेटेल. आजचं आमचं एक्सप्लेनर याच संदर्भातलं आहे. ऐन उन्हाळ्यातच पावसाळा आलाय की काय, म्हणजेच ऐन मे महिन्यात इतका सलग आणि मुसळधार पाऊस का बरसतोय? तसा मे महिन्यासाठी पाऊस नवा नाहीये. मे महिन्यात उन्हानं प्रचंड तापवलं, प्रचंड सतावलं, उन्हाचा पार वैताग आला की मग कुठे मे महिना सरता सरता थोडंसं वातावरण बदलतं आणि मान्सून पूर्व पावसाची एखादी सर येते. पण यंदा मात्र मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच पावसानं दमदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. आपण पावसाची दोन शहरांमधली ही दोन दृश्य पाहूयात. एक दृश्य आहे मुंबईतलं आणि दुसरं आहे पुण्यातलं. मुंबईतल्या साकीनाक्यामध्ये साचलेलं हे पाणी, या पाण्यातून मोठ्या प्रमाणात कचरा वाहून आला. आणि दुसरं दृश्य आहे पुण्यातल्या कात्रजमधलं. कात्रजमध्ये इतका पाऊस पडला की रस्त्यावर पार्क केलेल्या गाड्या अक्षरशः वाहून गेल्या. ही अशी दृश्य आपल्याला साधारणपणे जुलै किंवा ऑगस्टमध्ये दिसतात, जेव्हा पाऊस ऐन भरात असतो. यंदा मात्र अजून मान्सून दाखल सुद्धा झालेला नाही आणि तोच रस्त्यांच्या अशा नद्या झाल्या आहेत. म्हणजेच काय तर सकाळी ऊन पडतंय, दुपारी प्रचंड उकडतंय आणि रात्री विजा चमकून ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडतोय. थोडक्यात काय तर वातावरणाचा फुल केमिकल लोचा झालाय. आणि हाच नेमका केमिकल लोचा का झालाय, कसा झालाय आणि मे महिन्यातच इतका पाऊस का पडतोय हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूयात पुढचे दोन दिवस तुमच्या शहरात किंवा जिल्ह्यात पावसाची परिस्थिती कशी असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढचे तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर राज्यातल्या पंधरा ठिकाणी पुढचे तीन दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे आणि परिसरातल्या घाटमाथ्यावर तेवीस आणि चोवीस मेला अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर आणि सातारा घाटमाथ्यावर तेवीस ते पंचवीस मे पर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर इकडे उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात तेवीस मे रोजी जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यांमध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस मे हे तीन दिवस जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पाऊस कोसळणार आहे. कोकणात तिकडे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी तेवीस, चोवीस आणि पंचवीस मे हे अतिमुसळधार पावसाचे असतील असा इशारा वेधशाळेनं दिला आहे. एखाद्या भागात जेवढा जास्त पाऊस पडण्याची शक्यता असते त्या शक्यतेवरून पावसाबाबतचे रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट किंवा येलो अलर्ट देण्यात येतात. सध्या रायगड आणि रत्नागिरीसाठी रेड अलर्ट देण्यात आलाय. पालघर, ठाणे आणि मुंबई तसंच सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांनाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. याशिवाय अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. राज्यात विदर्भासह उर्वरित भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आणि या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
पावसाळा सुरू झाला की अशा रेड अलर्ट रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्टच्या बातम्या सुरू होतात. यंदा मात्र असे अलर्ट हे मे महिन्यातच देण्याची वेळ आली आहे. पावसाळ्यात आम्ही या रेड, ऑरेंज आणि येलो अलर्टच्या बातम्या देतो, मात्र या रंगाचा आणि पावसाचा नेमका काय संबंध आहे हे अलर्ट प्रशासनासाठी किंवा त्या त्या जिल्ह्यातल्या महापालिकांसाठी, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी असतातच. पण पावसाच्या या अलर्टच्या रंगानुसार तुम्ही सुद्धा म्हणजे नागरिकांनी सुद्धा काय खबरदारी घ्यायची असते हे सुद्धा त्यात अधेरुत असतं. म्हणूनच आज तुम्हाला पावसाच्या अलर्टच्या या रंगांचे अर्थ आम्ही सांगणार आहोत आणि नेमका त्याचा अर्थ काय आहे हे पाहूयात. रेड अलर्ट हा लाल रंगाचा, लाल हा धोक्याचा रंग, म्हणूनच रेड अलर्ट म्हणजे पावसाचा सर्वोच्च अलर्ट मानला जातो. हा अलर्ट दिल्यावर दोनशे चार मिलीमीटर किंवा त्यापेक्षाही जास्त पाऊस पडू शकतो, म्हणजेच अतिमुसळधार पाऊस या वर्गवारीत हा पाऊस येतो किंवा अतिवृष्टी होऊ शकते, पूर येऊ शकतो, भूस्खलन होऊ शकतं किंवा ढगफुटी सदृश पाऊस सुद्धा होऊ शकतो. रेड अलर्ट दिल्यावर प्रशासनानं काय करायचं असतं तर नैसर्गिक आपत्तीची शक्यता लक्षात घेऊन त्याचा मुकाबला करण्यासाठी प्रशासनानं तयार राहायचं असतं. नदीजवळ किंवा नाल्याजवळ राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवायचं असतं आणि रेड अलर्ट दिल्यावर नागरिकांनी काय करायचं तर पावसाचा रेड अलर्ट दिलेला असताना नागरिकांनी घराबाहेर पडायचं नाही, धोकादायक भागांमध्ये जायचं नाही, हे रेड अलर्टमध्ये नागरिकांकडून अपेक्षित आहे. आणि आता पावसाच्या पुढच्या अलर्टचा रंग म्हणजे ऑरेंज अलर्ट. ऑरेंज अलर्ट म्हणजे जेव्हा एकशे पंधरा मिलीमीटर ते दोनशे चार मिलीमीटर इतक्या पावसाची शक्यता असते तेव्हा हा ऑरेंज अलर्ट दिला जातो. म्हणजेच मुसळधार पावसाची शक्यता असते, एखादी नैसर्गिक आपत्ती सुद्धा सुद्धा येऊ शकते. अशावेळी प्रशासनानं काय करायचं तर ऑरेंज अलर्टमध्ये वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, मुसळधार पावसामुळे वाहतूक कोंडी होऊ शकते आणि त्या दृष्टीनं आधीच उपाययोजना स्थानिक प्रशासनानं करायच्या असतात. तर नागरिकांनी ऑरेंज अलर्टमध्ये गरज असेल तरच घराबाहेर पडायचं असतं, हे या ऑरेंज अलर्टमध्ये अपेक्षित असतं. आणि आता ऑरेंज अलर्ट नंतर येतो येलो अलर्ट. चौसष्ट मिलीमीटर ते एकशे पंधरा मिलीमीटर इतका पाऊस पडणार असेल तर तो येलो अलर्ट दिला जातो. येलो अलर्ट असला तरी प्रशासनाला नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी सज्ज राहण्याचे आदेश असतात. तर नागरिकांनी येलो अलर्ट असताना सावधगिरी बाळगायची असते. आणि शेवटचा असतो तो ग्रीन अलर्ट. ग्रीन अलर्टमध्ये पंधरा ते पंधरा मिलीमीटर ते चौसष्ट मिलीमीटर इतका पाऊस पडतो. या परिस्थितीमध्ये पाऊस हा अत्यंत सामान्य असतो. यावेळी प्रशासनानं कोणतेही निर्बंध घालण्याची गरज नसते. तर पावसाचा ग्रीन अलर्ट असताना नागरिक सुद्धा प्रवास करू शकतात, आपले दैनंदिन व्यवहार करू शकतात. तर असे हे अलर्ट्स आहेत. पावसाच्या या अलर्टचे हे रंग आणि त्याचे अर्थ तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि आता आपण येऊयात आपल्या मुख्य विषयाकडे, तो म्हणजे मे महिन्यातच इतका पाऊस का पडतोय. दुष्काळी भाग समजल्या जाणाऱ्या मराठवाड्यात तर मे महिन्यात अक्षरशः ढग फुटीसारखा पाऊस होतोय. तर इकडे मुंबईमधल्या पावसाची नोंद तब्बल पंच्याऐंशी मिलीमीटरपर्यंत गेली आहे. मुंबईमध्ये एकोणीसशे एक्कावन्न नंतर पहिल्यांदाच म्हणजे गेल्या पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदाच मे महिन्यातलं तापमान हे बावीस अंश इतकं कमी नोंदवण्यात आलंय.
आता मे महिन्यातच इतका धोधो पाऊस का झाला याचं पहिलं कारण म्हणजे अरबी समुद्रातलं कमी दाबाचं निर्माण झालेलं क्षेत्र. अरबी समुद्रात ज्या ज्यावेळी कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं त्या त्यावेळी पावसाचं प्रमाण हे वाढतं, कारण या प्रक्रियेदरम्यान हवा ही समुद्राच्या पृष्ठभागावर जाते आणि तिथून तो ओलावा शोषून घेते आणि या बाष्पयुक्त हवेला ढग वर उचलून नेतात आणि त्यामुळे पाऊस पडतो. समुद्राच्या पाण्याची उष्णतेनं वाफ होते, ती वाफ वर जाते आणि मग ढगांमधून पाऊस पडतो. हे अगदी आपण शाळेत शिकलेलं विज्ञान आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. मात्र ज्यावेळी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होतो त्यावेळी हवेचं हे प्रमाण वाढतं, परिणामी बाष्पाचं प्रमाणही वाढतं आणि जास्त पाऊस येतो. मे महिन्यात पाऊस होण्याचं दुसरं कारण म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस. वेस्टर्न डिस्टर्बन्सेसला मराठीतला शब्द शोधायचा झाला तर पश्चिमी विकोप असा तो प्रतिशब्द आहे. थोडक्यात वेस्टर्न डिस्टर्बन्सेस म्हणजे भूमध्यसागरातले वारे सध्या हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस तीव्र झालेत आणि या वाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्द्रता असते. बऱ्याच वेळा हे वारे उत्तर भारत किंवा मध्य भारतापर्यंत वाहतात. यंदा मात्र हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेत. जेव्हा हे थंड वारे भारतातल्या उत्तर भागात येतात तेव्हा तिथल्या उष्ण हवेला ते वर ढकलतात आणि एकदा का उष्ण हवा ठराविक उंचीच्या वर गेली की ती उष्ण हवा सुद्धा आपोआप थंड होऊ लागते आणि या हवेमध्ये ओलावा म्हणजेच बाष्प तयार होतं आणि त्यामुळे पाऊस पडतो. सध्या पडणाऱ्या धोधो पावसाचं पुढचं कारण पाहूयात. आपल्याला माहिती आहे की समुद्रातल्या पाण्याचा आणि त्या पाण्याच्या तापमानाचा पावसावर मोठा परिणाम होत असतो. इंडियन ओशन म्हणजे हिंद महासागर, पॅसिफिक ओशन म्हणजेच प्रशांत महासागर आणि अरेबियन सी म्हणजे अरबी समुद्र या तिघांच्याही पाण्याचं तापमान यंदा पाऊस कसा पडेल ते ठरवत असतं. यंदा काय झालंय तर अरबी समुद्रातलं पाणी विविध कारणांमुळे जास्त प्रमाणात उष्ण झालं, त्यामुळे अरबी समुद्रात जास्त बाष्प तयार झालंय. त्यातच भूमध्य समुद्राकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे हे बाष्प महाराष्ट्राकडे म्हणजे किनारपट्टीकडे ढकललं जात आहे. त्यामुळे यंदा मे महिन्यातच जोरदार पाऊस पडतोय. समुद्राबरोबरच पावसावर मोठा परिणाम करणारे दोन महत्त्वाचे घटक एल निनो आणि ला निना या दोघांबद्दलची सविस्तर माहिती आपण यापूर्वीच्या मान्सूनबद्दलच्या एक्सप्लेनरमध्ये सुद्धा पाहिली होती, पण थोडक्यात पुन्हा पाहूयात. अल निनो परिस्थिती तयार झाली की कमी पाऊस आणि ला निनाची परिस्थिती तयार झाली की मोठ्या प्रमाणात पाऊस हे ठरलंय. गेल्या काही महिन्यांपासून ला निना म्हणजे जास्त पाऊस पडण्यासाठीचा हा घटक सक्रिय झालाय. जेव्हा ला निना सक्रिय होतो त्यावेळी वेळेआधी जास्त पाऊस पडू शकतो आणि एरवी सप्टेंबरच्या मध्यापर्यंत माघारी फिरणारा पाऊस ला निना सक्रिय असेल तर अगदी नोव्हेंबरपर्यंत सुद्धा पावसाचा मुक्काम वाढू शकतो. म्हणजे सुरुवात लवकर होते आणि उशीर सुद्धा शेवट सुद्धा उशिरा होतो. आणि आता मे महिन्यातल्या पावसाचं चिंता करायला लावणारं पुढचं कारण ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते म्हणजे हवामान बदल.
हवामान बदलामुळे निसर्गात अशा काही गोष्टी घडतात की त्याचा अंदाज लावणं सुद्धा कठीण आहे. जगभरातच प्रदूषण वाढलंय, मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते, या सगळ्यामुळे पृथ्वीवरच सरासरी तापमान वाढतंय. आपण ग्लोबल वॉर्मिंगबद्दल म्हणावे तितके जागरूक नाही आहोत आणि या हवामान बदलामुळे कधी कुठे ढगफुटी होते तर कधी कुठे गारा पडतायत. एकंदरीतच पर्यावरणाचा समतोल बिघडलाय, त्यामुळे पाऊस नियम मोडून वागतोय, कधीही कुठेही आणि कसाही पडतोय. आणि आता काल परवा मुंबई पुण्यात जो पाऊस पडला त्याला त्याचा पॅटर्न पाहता दोन ते तीन तासात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. तुम्ही गेल्या काही वर्षातला शहरातला पावसाचा ट्रेंड पाहिला असेल तर फक्त काही तासांसाठी पाऊस पडतो, पण तो प्रचंड प्रमाणात पडतो आणि शहरांची पार वाट लावून जातो. तेच हे पुढचं कारण, त्याला म्हणतात अर्बन हीट आयलंड इफेक्ट अर्थात यू एच आय. यामध्ये काय होतं की शहरांमध्ये झालेल्या मोठ्या प्रमाणातल्या कॉन्क्रिटीकरणामुळे उष्णता वाढते. शहरात मोठमोठ्या इमारती काचेच्या असतात, काचासुद्धा उष्णता वाढवत असतात. उष्णता वाढल्यामुळे पाऊस जास्त पडतो आणि कॉन्क्रीटचे रस्ते पावसाचं पाणी शोषून घेऊ शकत नाहीत, त्यामुळे पावसाच्या पाण्याचा निचरा सुद्धा होत नाही. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम तो म्हणजे मे महिन्यातच प्रचंड पाऊस पडतोय. आणि या पावसाबद्दल तज्ज्ञ काय म्हणतायत हे आपण जाणून घेऊयात.
मागील पाच ते सात दिवसांचा किंवा एक आठवड्याचा जर विचार कराल तर आपण बघू शकतो की कोकणासह मध्य महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा असेल तिकडे मुसळधार पाऊस सुद्धा आपल्याला दिसून आलेला आहे. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे पूर्व पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे हवेमध्ये आर्द्रता आर्द्रतेचं प्रमाण कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जास्त वाढल्याने आपल्याला जास्त गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुद्धा मुसळधार पावसाची सुद्धा नोंद झालेली दिसून येत आहे.
तर मे महिन्यात नेमका पाऊस का पडतोय याची ही सगळी कारणं होती आणि आता पुढचे तीन दिवस पाऊस पडतच राहणार आहे. मे महिन्यातला हा पाऊस संपतो न संपतो तोच त्याला खो देत मान्सून म्हणजेच यंदा जूनच्या पहिल्या आठवड्यातच महाराष्ट्रात तो पोहोचणार आहे. त्यामुळे या विकेंडला पावसाची तयारी करून ठेवा, छत्र्या शोधून ठेवा, छत्र्यांच्या तारा तुटल्या असतील तर दुरुस्तीला टाका, कारण पावसाचं चक्र बदलणं, त्याचं वेळापत्रक बदलणं ही काही चांगली गोष्ट नाही आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तितकं निसर्गासाठी नक्की करा.